नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टारागृह या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आलेफाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक तीन दोन दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घेतलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कोठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदादारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळेफाटा येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि याचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिफोटाचा पुणे जुन्नर आळेफाटा तर बघूया मित्रांनो आजचा पुणे जुन्नर आळे फाटा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो अवका येते आजची बारा हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरा मित्रांनो आजचा येते चौदाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दरा येते आजचा दोन हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आलेफाटा एथेरियल कान्दा मार्केट कदा मर्केट धन्यवाद